तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे पुन्हा एकदा नवीन एका प्लॉटमध्ये, नवीन एका व्हेरायटीच्या या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आणि प्लॉट जर पाहतो म्हटलं तर याच्यावर चुरड्याचं प्रमाण भरपूर जास्त होतं आणि चुरडा, मावा, तुडतुडे हे जास्त असल्यामुळे आता तीन दिवसाच्या पहिले याच्यामध्ये फवारणी आमचे हे जे कास्तकार आहे प्रफुलजी यांनी एक फवारा आपण मारलेला आहे. फवारणीमध्ये काय काय वापरलं तुम्ही?
आर पी एस शहात्तर, आपलं स्पॉट रिच
हा, आर पी एस शहात्तर आणि स्पॉटरिच,
आणि ॲसिड समजा ॲसिड लॅन्सर गोल्ड प्लस मोनोशील.
हा हा मोनोसिल आणि लान्सर गोल्ड असा याच्यामध्ये कीटकनाशकाचा वापर केला. चुरडा पूर्णच पूर्ण गायब आहे, फ्रेश अशी पराठी झालेली आहे. तीनच दिवस याला फवारणीमध्ये झालेले आहे. आणि पाहू शकता या टाईप या वेळेस या वेळेस आजची जर तारीख जर पाहतो म्हटलं तर तीन ऑगस्ट आहे.
तीन ऑगस्ट तीन ऑगस्ट.
आणि या टाईपची पराठी जर पाहतो म्हटलं पूर्णच्या पूर्ण एरियामध्ये कुठंच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे आणि ही आहे आर पी एस शहात्तरची कमाल. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला जर आमच्यावाले आवडत असतील तर तुम्ही या आपल्यावाल्या चॅनलला लाईक करू शकता, कमेंट करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर आपल्यावाले येत राहील. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।